नमस्कार मंडळी, माझी वहिनी साहेब स्वागत करत आहे तुमचं वहिनी साहेब पाककला या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी.
साहित्य: सोयाबीन एक तास भिजत घालायचा आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर कांदा, कढीपत्ता, टॅमॅटो, कोथिंबीर आणि आपला घरचा मसाला आणि मीठ चवीपुरतं आणि तेल.
तर आपण
आता सुरुवात करत आहोत. तेल घालूया. तेल तापलं की आपण त्याच्यात कांदा आणि कढीपत्ता घालूया.
आता त्याला खरपूस हो होईपर्यंत भाजून घेऊयात.
आपला कांदा थोडा लाल झालेला आहे, आता आपण त्यात टॅमॅटो घालूया. आणि कांदा आणि टॅमॅटो मॅश होईपर्यंत थोडंसं मीठ घालूया, ते लवकर मॅश होतं. आपलं कांदा आणि टॅमॅटोचा चांगला एकजीव झालेला आहे. आता आपण त्याच्यात आपला घरचा मसाला, हळद हे घालणार आहोत.
मसाला करपत नाही, त्यामुळे आपण मसाला नंतर टाकलेला आहे.
थोडंसं पाणी, पाण्याला पाण्याला उकळी आली की आपण सोयाबीन घालूया त्याच्यात. सोयाबीन घालूया,
आता सोयाबीन टाकलेलं आहे.
चांगलं हलवून घेऊया. पण एक दहा मिनटं याला शिजून देऊया आणि त्यानंतर मग तुम्हाला पुढचं दाखवते. तर दहा मिनटं झालेली आहे, दहा मिनिटांनी आपण बघूया. आपली भाजी झालेली आहे.
वाव, मस्त दिसते.
आपण आता याच्यावर कोथिंबीर टाकून थोडी हलवूया. छान झाली आहे भाजी, एकदा करून बघा तुम्ही अशा पद्धतीने.
उरलेली गार्निशिंगसाठी आपण टाकत आहोत.
आपली भाजी तयार आहे, एकदा नक्की ट्राय करा सोयाबीन भाजी.
हम्म.